या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गुन्ह्यातील फिर्यादीला गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या गुन्ह्यातील अपडेट मिळण्यासाठी मिशन प्रगती आणि ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नांसाठी मिशन प्रतिसाद जिल्ह्यातील नागरिकांसाठी जाहीर करण्यात आले असल्याची माहिती रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बगाटे म्हणाले, जो फिर्यादी आहे त्याला गुन्ह्याच्या तपासाची माहिती मिळावी, त्यामध्ये फिर्यादीला घटनास्थळाचा पंचनामा, आरोपीची अटक अशी प्रत्येक अपडेट मेसेज व्हॉट्सअपद्वारे देण्यात येणार आहे. ज्यांच्याकडे फोन नसेल त्यांना पत्राद्वारे गुन्ह्याचा अपडेट देण्यात येणार आहे. मिशन प्रतिसादमध्ये यापूर्वी सर्व जिल्ह्यामध्ये ज्येष्ठ नागरिक सहाय्यता कक्ष स्थापन करण्यात आलं होतं, परंतु ते काम कुठंतरी ढिलं पडलं. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांना वैद्यकीय सेवा, त्यांची काही तक्रार असेल, त्यांना घरातून मारहाण होत असेल, कोणी फसवणूक केली असेल तर त्यांच्या मदतीसाठी चोवीस तास दोन हेल्पलाईन नंबर ठेवण्यात आले आहेत. ते फोन घेण्यासाठी अंमलदार अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारीनुसार पोलीस कर्मचारी तातडीनं त्यांच्या मदतीसाठी ते जिथं कुठं असतील तिथं जातील, त्यांना हवी ती मदत करतील. तसंच त्यांची जी समस्या होती त्यावर पोलिसांनी कशी मदत करून ती समस्या सोडवली याचा फोटो संबंधित यंत्रणेकडे पाठवून त्याचा पूर्ण पाठपुरावा करण्यात येणार आहे. यासाठी पथकं तयार करण्यात आले असून या दोन्ही मिशनचे मॉनिटरिंग जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातून होणार असल्याची माहिती देखील पोलीस अधीक्षकांनी दिली. पत्रकार परिषदेत अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून शंभर दिवस कार्यक्रमानंतर आता एकशे पन्नास दिवस कार्यक्रमाची माहिती दिली.